लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपून निकाल लागल्यानंतर मराठा आरक्षणाचे आंदोलन पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. त्याचं कारण ठरले manoj jarange patil. कारण जरांगे यांनी पुन्हा एकदा 4 जूनपासून उपोषण करण्याची घोषणा केली आहे. राज्यातील नेते मंडळी लोकसभा निवडणुकीत गुंतलेले असताना जरांगेंचे तुफान पुन्हा एकदा उभं राहते. लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जूनला जाहीर होईल. कोण ठरणार सत्ताधीश याचं चित्र याच दिवशी स्पष्ट होईल. पण जिंकलेल्या पक्षासमोर मराठा आरक्षण आंदोलनाचं कडवं आव्हान असणार आहे. 4 जूनला उपोषण तर 8 जूनला सभा घेणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं होतं. पण उन्हाची तीव्रता आणि पाण्याचा अभाव लक्षात घेता सभा रद्द करण्यात आली आहे. पुढची तारीख अद्यापही जाहीर करण्यात आली नाही. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची मागणी जरांगे यांनी केली होती. पण सरसकटची मागणी पूर्ण झाली नसल्यामुळे जरांगे पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता आहे. एकीकडे लोकसभेचा गुलाल तर दुसरीकडे जरांगे यांचे उपोषण यामुळे 4 जूनकडे सर्वांचे लक्ष लागले.